अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला आहे बघा, रक्षाबंधन येत आहे. आपलं रक्षाबंधन हे सोमवारच्या दिवशी आहे. सोमवारी आपल्याला रक्षाबंधन जे असतं ते आपण कसं म्हणजे साजरी करावं किंवा रक्षाबंधन करत असताना आपण ताटात कुठल्या कुठल्या वस्तू घ्याव्या, त्या ताटातल्या ज्या वस्तू असतात त्यांचा अर्थ काय होतो आणि रक्षाबंधन म्हटलं तर भावा बहिणींचं जे नातं असतं, अतूट नातं असतं, त्या प्रेमाचं प्रतीक म्हणून रक्षाबंधन असतं. त्या दिवशी आपल्याला साजरी करायचं असतं, त्यांचं प्रेम जे असतं भावा बहिणींचं हे व्यक्त करायचा दिवस असतो. तर तुम्हाला त्याविषयी सांगणार आहे की आपण पूजा कशी करावी, काय करावी, छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात त्या कधीच चुका करू नका असं मी तुम्हाला सांगेल. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, दरवर्षी भद्रा काळ जो असतो तो देखील येत असतो. तर शुभ मुहूर्त कधी आहे, भद्रा काळ कधी आहे, राहू काळ कधी आहे, ते सगळं काही मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. म्हणून व्हिडिओ हा महत्त्वपूर्ण होणार आहे, नक्कीच पूर्ण बघा. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल की रक्षाबंधन हा आपला भद्रा काळ जो असतो रक्षाबंधनाच्या दिवशी तो शुभ मानला जातो की अशुभ मानला जातो. आता याचं उत्तर आपल्या स्वतःवर अवलंबून आहे. तुम्हाला मानायचं असेल तर माना, नाही मानायचं असेल, बरेच लोक नाही मानत या काळाला, तर नाही मानलं तरी चालेल, तुमची इच्छा शेवटी. पण एक काळ असतो, भद्रा काळ जो असतो तो किती पासून म्हणजे कोणता कालावधी असतो ते माझं सांगायचं काम आहे, ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर भद्रा काळ जो असतो तो आहे 19 ऑगस्ट या दिवशी 5:32 सकाळी 5:32 पासून तर दुपारी 1:31 भद्रा काळ राहणार आहे. तसंच राहू काळ जो असतो, राहू काळामध्ये पण आपण सेवा करत असतो, पूजापाठ करत नसतो, म्हणजे ज्या धार्मिक कार्य जे असतात ते केलं जात नाही. तर आपला राहू काळ देखील 7:30 ते 9 वाजेपर्यंत आहे सकाळी, म्हणजे भद्रा काळ आणि राहू काळ एकत्र आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. आणि पौर्णिमा आपली जी आहे, पौर्णिमा कधी लागणार आहे तर पहाटे 3:05 तर रात्री 11:56 पौर्णिमा आहे. तर तुम्हाला सांगेल जो कालावधी आहे हा, तर तुम्ही 1:31 नंतरचा जो कालावधी आहे हा शुभ काळ मानला जाईल, रात्रीच्या 9:05 दुपारपासून. तर या कालावधीमध्ये कधीही तुम्ही राखी बांधू शकतात, यात काही तथ्य नाही. आता भद्रा काळ म्हणजे काय आणि नेमकं भद्रा काळाला का घाबरलं जातं असं तुम्हाला प्रश्न पडलेला असेल तर भद्रा ही सूर्यदेवांची मुलगी होती आणि जी भद्रा होती ती अतिशय रागीट स्वभावाची होती आणि कुठलंही धार्मिक कार्य जे असतं ते संपन्न होऊ देत नसत. तर तेव्हा सूर्यदेवांनी जेव्हा ब्रह्मांना विचारलं तेव्हा ब्रह्मांनी सांगितलेलं असते की भद्रा जी असते धार्मिक कार्य होऊ देत नाही, म्हणून जो भद्राकाळ चालू असतो त्या म्हणजे शनिदेवांची बहीण आहे भद्रा आणि त्या कालावधीमध्ये धार्मिक कार्य होऊ देणार नाही, म्हणून करायचं देखील नसतं आणि शुभ मानलं जाणार नाही असं सांगितलं गेलेलं आहे. म्हणून रक्षाबंधनाच्या दिवशी जो भद्राकाळ येत असतो त्या वेळेस आपण धार्मिक कार्यामध्ये मोडलं जातं, म्हणजे आपण भावाची पूजा जी करत असतो ते देखील एक धार्मिक म्हणजे विधीच आहे असं मानलं जातं, म्हणून आपण ते करायचं नसतं. आपलं मन कुठेतरी मानत नाही की नको बाबा माझ्या भावाला काही झालं तर, आणि असं म्हणजे अध्यात्मामध्ये बऱ्याच कहाण्या आहेत की असं मानलं जातं की रावणाला जी शूर्पणखा होती त्यांनी भद्रा काळामध्ये राखी बांधलेली होती आणि त्यामुळेच रावणाचा मृत्यू झाला असेल असं सांगितलं जातं. पण शेवटी रावणाचे कृत्य देखील तेवढे तसे होते हे पण तेवढं शाश्वत सत्य आहे, त्यामुळे सगळ्यांनाच माहिती ही गोष्ट. आणि त्यामुळे सांगते की तुमच्या मानण्यावर आहे तुम्हाला काय मानायचं काय नाही. माझं सांगायचं काम आहे की एवढा ते एवढा कालावधीपर्यंत भद्राकाळ चालणार आहे. 1:30 वाजेनंतर रात्री 9:05 कधीही तुम्ही राखी बांधू शकतात, हा शुभ कालावधी मानला जातो. आता तुम्हाला सांगेल की पूजा जो ताट असतो ताटामध्ये काय काय वस्तू घ्यायच्या ते आपण बघूयात आणि पूजा कोणत्या प्रकारे करायची, कशी करायची सगळं तुम्हाला पुढे सांगते. चला मग आपण बघूया.
सगळ्यात आधी आपल्याला दिवा, ताट हे तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये अक्षदा ठेवायच्या आहेत. अक्षदा म्हणजे ज्यांना जे तांदूळ असतात त्यांना थोडा कलर कुंकू किंवा हळदीने थोडं लावायचं आहे आणि कोरडा पण लावला, सुका लावला तरी चालेल. थोडे रंगवायचे आहेत, म्हणजे सफेद नाही ठेवायच्या, कारण सफेद अक्षदा ह्या फक्त महादेवाला चालतात. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पावित्र्य असतं अक्षदांचं आणि त्यामुळे आपल्याला सर्व गुण संपन्न असतात जे तांदूळ असतात ते, त्यामुळे त्यांना मध्यभागी ठेवायचं. आपल्याला कुंकू घ्यायचं आहे. महिलांना तुम्ही भावासोबत भावजाईला ओवाळतात तर तुम्हाला हळदी कुंकू दोघी घ्यायचे आहेत. सोन्याची कुठली तरी एक वस्तू घ्या आणि एक सुपारी घ्यायचं आहे. तसंच आपली जी आध्यात्मिक राखी केंद्रांमध्ये मिळते ती आहे. इथे मी साखर घेतलेली आहे. मिठाई कुठलाही पदार्थ तुम्ही घेऊ शकतात. आणि तेलाचा जो दिवा असतो तो आपल्याला बनवायचा असतो. 2 वाती जोडवाती घ्या आणि तेलाचाच दिवा घ्यायचा असतो. देवतांना जेव्हा आपण करतो तेव्हा तुपाचा असतो. आता आध्यात्मिक राखी जी असते ती केंद्रात मिळत असते, बाहेर कुठेही मिळत नाही, त्यामुळे सांगेल केंद्रातून घ्या. ही जी राखी असते ती 1.25 कोटी नामस्मरण करून बनवलेल्या असतात, ज्या केंद्रातल्या असतात त्या, म्हणून तुम्हाला सांगते त्याचे बेनिफिट देखील तेवढेच आहेत. तर कुंकू जो असतो तो तुम्हाला सांगेल की कुंकवामध्ये एक शक्ती लपलेली आहे, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. लाल कलर देखील असतो आणि एक शक्ती देखील असते, ती म्हणजे सकारात्मक जी शक्ती असते ती असते.
जी सुपारी असते ती टणक असते. आपल्या भावाचं आयुष्य सुपारीसारखं टणक आणि सोन्यासारखं चकचकीत चमकत राहावं, खळखळत राहावं म्हणून सोनं आणि सुपारी घ्यावी लागते. तसंच तुम्हाला सांगेल की जे राखी असते ती म्हणजे काय, तर रक्षासूत्र असतं. कलावा किंवा या गोष्टींनी बनलेली असते. जसं आपण गुरुचरित्र पारायणाला धागा वापरतो, कलावा किंवा रक्षासूत्राचा जो असतो तो तशा प्रकारे तुम्ही धागा घेतला त्या धाग्याची तरी देखील चालेल. पण बघूनच राखी घ्या असं मी तुम्हाला सांगेल. मिठाई असेल मिठाई पण घ्या. आपल्यामध्ये गोडवा निर्माण राहण्यासाठी मिठाई घ्या आणि एक श्रीफळ किंवा भावाला काहीतरी तुमच्याकडून गिफ्ट नक्कीच द्या. तुमची परिस्थिती असेल त्या परिस्थितीनुसार तुम्ही आपल्या भावाला गिफ्ट देऊ शकतात. अगदी एक श्रीफळ जरी दिलं तरी चालेल. श्रीफळासारखं म्हणजे कुठेच भेटवस्तू नाही आहे, एवढी सुंदर आहे. तर तो गरीब बहीण असली तरी देखील देऊ शकते आणि श्रीमंत असली तरी देखील देऊ शकते. कुठलाही भेदभाव नसतो, म्हणून तुम्ही ती देऊ शकतात. तर या प्रकारे माझ्याकडे दोन राख्या होत्या, त्या मी तुम्हाला दाखवत आहे. इथे एक केंद्रातली आणि एक बाहेरून आणलेली, ती देखील दाखवते. आणि तेलाचा जो दिवा असतो तो आपल्याला प्रज्वलित करायचा असतो, ते मी तुम्हाला सांगेल. जी केंद्रातली जी राखी असते तिच्यात बघा पांढरीचा मणी, टायगर स्टोन असतात, रुद्राक्ष असतात, स्फटिक असतात, रक्तचंदन मणी असतात, तुळशीचा मणी असतो, कमळगट्टाचा मणी आणि कवडी इत्यादी वस्तूंपासून या राख्या बनलेल्या असतात. म्हणून तुम्हाला सांगेल की या राखींचं खूप महत्त्व आहे. मी तुम्हाला जी राखी दाखवत आहे ताटामध्ये ती टायगर स्टोन, नंतर रुद्राक्ष आहे मध्ये आणि स्फटिक जे आहेत ते जे ब्लॅक कलरचे दिसत आहेत तुम्हाला ते टायगर स्टोन जे आहेत ना ते आहेत. ठीक आहे. तर यांचा फायदा देखील तेवढाच होत असतो. टायगर स्टोन जे असतात त्याच्याने आत्मविश्वास वाढण्यासाठी आपल्या भावामधला जे विचार असतात भावांचे ते वाढण्यासाठी, आत्मविश्वास वाढण्यासाठी कामात येत असतो. स्फटिक जे असतं ते सकारात्मक ऊर्जेसाठी असतं आणि रुद्राक्ष जे असतात मनशांतीसाठी किंवा आध्यात्मिक विकास आपल्या भावाचा व्हावा यासाठी. तर कुठलीही तुम्ही तुमच्या भावामध्ये कोणते गुण आहेत त्या प्रकारे तुम्ही राखी केंद्रातून अवेलेबल करू शकतात. तर आपण ओवाळायचं कसं ते बघूयात आता पुढे. आता महाराज म्हणजे माझे सर्वस्व आहेत, भाऊ बहीण सगळं काही, सखा मित्र आई वडील आपण मानत असतो. आणि महाराजांनाच आज मी तुम्हाला दाखवणार एक पूजा करून. आणि भावाच्या रूपात मी प्रत्येक वर्षी महाराजांना देखील राखी जी असते ती बांधत असते, म्हणून महाराजांना राखी बांधून दाखवणार आहे. सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, आपल्या भावासाठी एक पाट आपण टाकायचा आहे. पाट किंवा चटई टाका, डायरेक्ट जमिनीवर किंवा पृथ्वीवर बसवायचं नाही. त्या बाजूला तुम्ही पाटाच्या आजूबाजूला तुम्ही रांगोळी काढू शकतात. तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथे आता महाराजांना विराजमान करत आहे, तर समजून घ्या या गोष्टी. तर पाट ठेवा, पाटावरती तुम्ही पाटाच्या आजूबाजूला रांगोळी काढू शकतात. आपल्या भावाला बसवायचं. त्यानंतर टोपी जी असते ती टोपी हवीच. आपलं डोकं झाकलं गेलेलं पाहिजे. रुमाल टाका, काहीतरी डोक्यावर टाका, पण आपल्या भावाच्या डोक्यावर नेहमी काहीतरी झाकायचं आणि नंतरच आपण पूजा करायची असते. हे लक्षात ठेवा, ह्या चुका करू नका असं मी तुम्हाला सांगेल. आणि तुम्हाला एक अजून सांगेल की आपण जेव्हा गिफ्ट देतो, भावाने बहिणीला जे गिफ्ट देत असतात ते सोनं कधीही नसावं, कारण सोनं हे गरम धातूमध्ये मोडलं जातं आणि आपल्या भावा बहिणीच्या नात्यांमध्ये ती म्हणजे त्याचा परिणाम होत असतो, चिडचिडपणा होत असतो. म्हणून सोनं कधीही बहिणीला देऊ नये असं मान्यता आहे. म्हणून हे एक आपण लक्ष ठेवावं, ही चूक करू नका असं मी तुम्हाला सांगेल. इथे महाराजांना मी विराजमान केलेलं आहे सगळ्यात आधी आणि आपण आता महाराजांना ओवाळूया. महाराज म्हणजे आपले सर्व असतात, तुम्हाला आधी पण बोलली मी त्या प्रकारे. तर इथे पाट, नंतर आसन आणि महाराज बसलेले आहेत आपले. तर टोपी आहे महाराजांची छानशी आणि फुलं आता नाही होते माझ्याकडे, मग आज मी फुलं नाही ठेवलेत, नंतर आणेल तेव्हा म्हटलं ठेवते महाराजांना फुलं. तर या प्रकारे हा जो ताट असतो तो आपण खाली कधीही ठेवू नका. एका वेळी आपण ओवाळायला घेतलं की खाली ठेवू नका. आता मी इथे कुंकू घेते. महाराजांना कधीही आपण हळदी कुंकू लावत नाही, मी फक्त तुम्हाला करून दाखवते. महाराजांना लावला नाही कुंकू, फक्त पूजा कशी करायची ते दाखवत आहे. आधी कुंकू लावा भावाला. मी अष्टगंध लावते जेव्हा आपण राखी बांधते महाराजांना त्या दिवशी. नंतर अक्षदा आपण हे करायचे आहेत, लावायच्या आहेत, डोक्यावरती टाकायच्या आहेत. सोनं आणि सुपारी एकत्र घेऊन या प्रकारे 3 वेळा आपल्याला औक्षण करायचं आहे. हे करणं म्हणजे सोन्यासारखे आपल्या भावाला दिवस येत असतात, म्हणून हे औक्षण आपल्याला करायचं असतं. मिठाई असेल ती मिठाई खाऊ घालायची भावाला. आता साखर आहे माझ्याकडे, तीच मी तुम्हाला म्हणजे व्हिडिओसाठी करून दाखवत आहे. आणि आपल्याला हा ताट खाली ठेवायचा नाही जमिनीवर. जोपर्यंत आपण ओवाळत असतो, 2 बहिणी असो 3 असो, जोपर्यंत आपण ओवाळतो सगळे मिळून तोपर्यंत आपल्याला ताट खाली ठेवायचं नाही. दुसऱ्या बहिणीच्या हातात द्यायचा, आपण राखी बांधायची आणि नंतर परत आपण ताट घेऊन ओवाळायचं आहे. नंतर आपण परत जमिनीवर न ठेवता खाली पाट ठेवा किंवा थोडे तांदूळ ठेवा त्याच्यावरती, किंवा आपल्या दुसरी बहीण जर ओवाळत असेल तर डायरेक्ट बहिणीच्या हातात द्या, जमिनीवर ताट ठेवू नका. आणि 2-3 बहिणी जेवढ्या पण असणार तुम्ही तेवढ्यांनी ओवाळल्यानंतर तो ताट आपण जेव्हा खाली ठेवतो जमिनीवर, तेव्हा जमिनीवर डायरेक्ट न ठेवता पाटावर ठेवा किंवा थोडे तांदूळ ठेवा जमिनीवर आणि मग त्यावरती आपल्याला ताट ठेवायचं आहे. या प्रकारे आपल्याला ओवाळायचं आहे. तर महाराजांना आपण कधीही अर्धचंद्राकृती ओवाळतो, म्हणून या पद्धतीने मी ओवाळत असते.
इथे महाराजांना राखी बांधली. या पद्धतीने आपल्याला भावाची पूजा करायची आहे. आणि आपल्याला जर बहीण असेल तर नक्कीच भावांना सांगेल की नमस्कार करा असं सांगेल.
सगळ्यात महत्त्वाचं, आता तुम्ही बघितलं की पूजाचं ताट कसा करायचा, काय करायचं ह्या गोष्टी, तर सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला सांगेल की भावा बहिणीचं प्रेम असणं खूप महत्त्वाचं असतं. असं बोललं जातं की माहेरची चटणी भाकर जरी असली ना ती गोड असते. म्हणजे कोणतीही मुलगी असू द्या, माझ्यापासून सगळ्यांपर्यंत मला तरी असं वाटतं की आपल्या आईकडे किंवा भावाची परिस्थिती कशीही असू देत, पण शेवटी आपला भाऊ असतो. शेवटी त्याच्या घरी जी परिस्थिती त्याची आहे, चांगलाही असला तरी आणि गरीबही असला तरी, पण त्याचं प्रेम खूप महत्त्वाचं असतं. त्याला म्हणजे समजून घेणं खूप महत्त्वाचं असतं. आणि आपली बहीण देखील कितीही गरीब असली, कितीही काही असली, पण तिची लाज कधीच कोणाला वाटू नये असं मला वाटतं. शेवटी भावा बहिणीचं नातं जे आहे ते जपायचा एक प्रयत्न करा. कधीतरी भाऊ आपल्याला बोलत असतो किंवा बहीण आपल्याला बोलत असते, तर कधीही त्याचा राग मानून घेऊ नका असं मला तरी वाटतं. माझा देखील लहान भाऊ आहे, पण मला बऱ्याच त्या गोष्टींवरून तो रागवतो, पण तरी मला वाईट नाही वाटत आणि कधी मनाला वाटत देखील नाही, म्हणजे राग देखील येत नाही त्याच्या बोलण्याचा. माझा लहान भाऊ असून मला तो बोलतो काही गोष्टींना, तरी देखील मला कधीच राग येत नाही. आणि असंही नाही की आम्ही नेहमी फोन करतो किंवा नेहमी बोलतच असतो, आमचे बरेच दिवस फोन नसतात. पण तुम्हाला एक सांगू का, नात्यांमध्ये प्रेम असणं खूप महत्त्वाचं असतं की दररोज फोन करणं किंवा दररोज निरोप विचारणं ह्या गोष्टी करणं म्हणजे प्रेम नसावं. तर आपला फोन नसो किंवा असो, पण आपल्यातलं जे नातं असतं ना ते घट्ट असणं खूप महत्त्वाचं असतं. बऱ्याच कालावधीनंतर तुम्ही बोला एकमेकांसोबत, पण प्रेमाने बोला, ते खूप महत्त्वाचं असतं असं मला तरी वाटतं. आणि जेवढा आपला भाऊ महत्त्वाचा असतो त्याच प्रकारे आपली भावजाई देखील महत्त्वाची असते. शक्य झालं तर तुम्हाला सांगेल, भावासोबत नक्कीच आपल्या भावजाईला राखी बांधा, कारण ती अर्धांगिनी असते. आपलं भाऊ जेवढं आपल्यासाठी करत असतो तिचा कुठेतरी आपला सपोर्ट असतो थोडा तरी. हे आपण सगळ्या महिलांनी एका महिलेला जर समजलं तर नक्कीच आपला समाज पुढे जाईल असं मला वाटतं. नक्कीच चला मग इथेच थांबते, नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.